नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत, तर मी माझ्यासोबत आहे ओमकार मुंडे, पाठी आपलं मेन माणूस प्रशांत कोळसुमकर. तर आम्ही तिघे चाललो, जांभला जाणार आहोत. तिकडे आम्ही देवळाचं काम केलं म्हणजे प्लॅस्टर, तर आपण तुमका दाखवते, बघूया गेला तर दाखवीन, नाहीतर माडबनात जाणार आहोत तिकडे बीच का. तर तिकडचं वातावरण तुमका मस्तपैकी दाखवतं. तर जाऊया डायरेक्ट, तुमका जिकडे जाऊ तिकडे भेटूया. म्हणजे जांभळात जर देवळात गेला तर डायरेक्ट देवळात भेटूया, नाहीतर माडबन बीच का गेला तर तिकडे भेटूया. चला मग. मित्रांनो, फायनली जांभल खालची वाडीत इला मीठ गावाने. तर जाऊया देवळात, तुमका दाखवते देऊळ. तर इकडे रस्त्याचं काम चालू हा, कारण आता उत्सव येता ना, 26 तारखेक उत्सव हा, इकडे कार्यक्रम असतात. तर सगळी साफसफाई पण झाली आणि रस्त्याचं पण काम चालू आहे. मित्रांनो, आम्ही लाव देवळात. तर इकडे काम बघा आम्ही केलेला प्लॅस्टरचा डिझाईन बिझाईन खतरनाक मारला. तर आत्ता कलरचं काम चालू आहे सध्या, कारण गुरुवार शुक्रवार इकडे कार्यक्रम हा देवळात. हे इकडे कलर मारूचं काम चालू आहे सगळीकडे. हां, तिकडे फुलबिल मारला. तर मित्रांनो, देवळात जाऊया, देवळाची माहिती घेऊया थोडीफार, काय सांग कसा स्थापन विपन झाला. तर देवळात इला ब्राह्मणदेव. श्रीदेव ब्राह्मण. तर मित्रांनो, इकडे शिवलिंग हा मस्तपैकी, इकडे नंदी पण हा आणि कासावा.
लाइटिंग करता ऐकलं का? हिरी जनावर म्हणून.
काय म्हणताय? बोल. कसं काय जम काय म्हटलं मी?
हा?
कल मग झम कशी मारलं?
जम?
झम कशी मारलं नाही म्हटलं कल?
कुणी? हा, बाय, हा, बसवणार नाही. बघ, हे बघ. मी तिथे पाणी काढले आणि ते का सांगितलं इथे थांब, इथे थांबव ना, म्हणतात मी काढते इथे, मी इथे काढते. एका धरून गेलो ना, असो ना असं धरून गेलो, ते उलटं पडलो ना, बसको पडलो पडलो, नंतर आपटलो. नंतर मी शांताराम पवार तिथे, मी तिकडे धावत, मी धरून धरून धावत तिथे इथे उचलले उलटं पडलो, बोलत ना पायपा.
थोडीशी माहिती आहे तिथे सांगतो. तुमचं नाव सांगा.
शांताराम.
माझा शांताराम मरे पवार.
पवार. थोडीशी माहिती सांगा, म्हणजे कसं देव.
थोडीशी माहिती म्हणजे कसं, हे मंदिर पूर्वी पडीक होतं.
हां.
दगडा मातीचे हे होते, उभे चिरे होते कोसळलेलं आणि एक ओवळीचं झाड मोठं होतं त्याच्यावर हे.
हां. हां.
आणि नंतर मग डॉक्टर मिलिंद हे जागा देवस्थान नारायण हरी देसाई यांची, त्यांच्या हस्ते मार्गशीर महिन्यामध्ये हे महासभा हे आपला महाप्रसाद व्हायचा.
हां, बरोबर.
आणि जेव्हा ते मिलिंद डॉक्टर डॉक्टर होऊन आले तेव्हा ते बोलले की देवावर आपण सावळी करूया.
हां. होय, बरोबर.
मग सर्व ग्रामस्थ मंडळींनी हे करून त्यांनी सहकार्य देऊन ते मंदिर तेव्हा कौलाचं हे केलं होतं,
कौलाचं केला नाही.
कौलाचं मंदिर बांधलेलं. नंतर आता हे 10 वर्ष झाली नाही, 10 वर्ष झाली हे असं हे बांधलं.
10 वर्ष. मग इकडे म्हणजे जागृत देवस्थान आहे ना?
हां, स्वयंभू आहे.
म्हणजे काय हां, कार्यक्रम म्हणजे कधी काय?
कार्यक्रम आता हे मंदिर बांधल्यापासून, नाही तर प्रत्येक वर्षाला मार्गशीर महिन्याच्या याला त्याचं समारत्न व्हायचं.
म्हणजे शेवटच्या गुरुवारी असं काय नाही ना?
नाही, गुरुवारी नाही, सोमवार.
सोमवारी.
सोमवारी.
आणि
ते सपला एकादशी आत्ता आपण केली, तेव्हा अभिषेक वगैरे असा काय नव्हता.
हां.
ते फक्त ते ब्राह्मण आणून ते पूजा करायची, नंतर मग ते पूजा करायची, निवेदवाडी ते नारायण देसाईच करायची आणि आम्ही सहकारी मंडळी.
हां. हां. हां, हां.
पण मूळ मूळ देवस्थान नारायण हरी देसायांचं आहे.
म्हणजे हां ना.
हां
म्हणजे त्यांनी पहिला हातभार केला म्हणजे हा त्याच्या
हां, म्हणजे त्यांच्या हस्ते पूर्वी, त्यांच्या पूर्वीच्या लोकांपासून ते चालूच आहे.
चालूच आहे ना, ठीक. तेच. आणखी काय?
आणखी आता दुसरं काय,
म्हणजे म्हणजे याचं महाशिवरात्र काय उत्सव बित्सव नाही?
मग ते आता हे मंदिर बांधल्यापासून महाशिवरात्रीला अभिषेक.
अभिषेक होतो.
अभिषेक.
पूर्वी असं काय फक्त मार्गशीर महिन्यामध्ये ते हे व्हायचं.
हां.
ते आता हे मंदिर बांधल्यापासून मार्गशीरमध्ये, श्रावण महिन्यामध्ये पहिल्या लाचच्या शनिवारी सोमवारी ब्राह्मण आणून त्याची पूजा वगैरे होते.
सोमवार अभिषेक करतात.
ठीक आहे, चालेल. तर हे आपलं जागृत देवस्थान आहे इकडे.
तू शुक्रवारी ये.
आणि कार्यक्रम कधी आहे तुमचं?
गुरुवार शुक्रवार.
आता गुरुवार शुक्रवार 26, 27
26, 27 ह्या ना?
या ह्या ते आता कसं हे मंदिर बांधल्यापासून ते सपला एकादशीला अभिषेक होतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग ते महाप्रसाद, सत्यनारायणाची पूजा असे.
हां, 26, 27 का? हां, अशी काय. ठीक आहे, चालेल. धन्यवाद तुम्ही एवढं सांगितल्याबद्दल.
मूळ.
तर मित्रांनो, गुरुवार आणि शुक्रवार इकडे कार्यक्रम आहे, तर शक्यतो सगळ्या लोकांनी यावा इकडे, म्हणजे देवाचा आशीर्वाद घेऊसाठी, कारण जागृत देवस्थान आहे इकडचा.
होय होय, झालं.
तर बघा इकडे डिझाईन बिझाईन खतरनाक मारला होता, मस्त वाटतं आता. तर एवढं व्हाईटच कलर मारणार आहात की अजून बाकी येऊच नंतर काम चालू करणार आहात? मग पुढच्या पुढच्या वर्षी, यावर्षी एवढंच करतात. ठीक आहे, तर यावर्षी एवढंच म्हणजे व्हाईटच कलर मारणार. तर इकडे राय हा, हे बघा इकडे पण कडक देवस्थान हा राय म्हणून. तर मित्रांनो इकडे थुकला बिकला ना, म्हणजे लघवी विगवी केली तर इकडे तर शिक्षा करतात, म्हणजे पाटणा साप तरी येता नाही तर डोळं बिळं सुद्धा काहीतरी होताच.
गुटखा कोण चुकलो.
तर मधुकाका आपल्या बागेत घेऊन चालले नारळाची हा.
हा.
तर ही विहीर हा, ही गावाची विहीर हा की गावाची विहीर हा.
होय.
आणि देवळात पण ह्याचंच पाणी वापरतात होय ना.
हो, सगळं हे करतो.
बघूया किती उंच आणि पाणी किती आहे कितपत. भाव जास्त उंच नाही हा, पण पाणी बऱ्यापैकी हा.
गप्पू कोणीकडे पाहुणे मुलगी आहेत.
तर ही त्यांची दुसरी बागा, इकडे बारकी अशी वाटत झाडा.
ही ही हे सात माळ पाण्याने धरून ते सांगता एकदा धरतो तो कधी धरतो तीनदा धरतो ते.
ही पण हा, ही पण तुमचीच, अजून धरोक नाही लागले, बारकी आहे झाडा.
हा.
पाणी जवळ वाटतं.
लोकांचे झुडूप पाच
होय ना.
केळी बिळी धरली होत.
केळी धरली एकाचे एक एक
ते बी दाखव धरलेले ते.
ही ब केवढीशी केळीचा झाड हा बघा, धरला.
तुमका हवे तर कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमका हवे तर कमेंट मध्ये नक्की सांगा, मागवून मिळतील.
<laughs> मस्तच हा इकडे. हे बघा इकडचे पण केळीचा झाड धरला.
तिथपर्यंत मागला.
ओमकार मजा करता, मस्त वाटता म्हणता इकडं.
हाव ठेवता आता 4 दिवस असायचे.
राव घेऊया.
पाणी पाणी
तर इकडे पण डुरो म्हणतात का, डुरो.
ड्रो ड्रो ड्रो.
डोबं इकडे.
तर पाणी आहे इकडे, खारा पाणी असतात ना, मचूळ मचूळ पाणी आहे.
हे माझे पिंजरे आहे. नाही, मचूळ आहे.
तिकडे कांजळवण आणून दाखव.
हे कांदे
हे बघा हे कुर्लेचे पिंजरे टाकतास की नाही
टाकताय मोडलो, सावळ पडली, मोडलो एक माझेच.
तुमचेच आहेत? हा
तिकडे बाकी तीन तिकडे तिकडे टाकताय ते. हयसर पाणी लागतं ना रे.
हां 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 होय. पावसात आत्ता भरती, मग पावसात वर येत असत ना,
पावसात आता भरतीवर हयसर येतं, हयसर येतं.
कमालच हा. जांबीचा पण तुमचाच की काय झाड मोवारला कलबा बिलबा नाही होत?
हो, आमचंच आहे. जागा सगळी तिकडेच होती, तिथपर्यंत होती.
हां
ते तुला झोप जागा नाही म्हणून ते मान लावून दे. हे ह्या एकच करा मग कलमाची बाग तिकडे वर आहे.
होय, धरता की.
दिलेली आहे नाट्यात.
हो बघा ह्यो या वर्षीपासून करूक लागला ह्यो वर्सो.
कोण आम पचास हवे कोणत्या घे हे कलमाची बाग हे चार कलमा.
बघ येत असलंच तर ए.
हे कलमात
ना आमका सुट्टी आहे, आमका आजची सुट्टी आहे.
तर मित्रांनो हे सुपारीचं झाड हा, पोपळ म्हणतात का.
इथून खाली उतर.
तर मित्रांनो ह्यो पुला इकडनं वरची जांभलवाडीकडे रस्तो जाता, रस्तो म्हणजे पायवाट आहे इकडनं जाऊक, तर रस्तो वरचू ना.
हो, सावली मागं.
तर जाऊया हा बघा मंदिराकडे जाणारो रस्तो, मस्त वाटतं इकडे.
थंडगार वातावरण मस्त.
तर मित्रांनो, चालला होता आम्ही घरी. तर मेन माणूस आमचं इकडे होता, मधुकर बर्गे. तर काकांनी म्हणजे काकांच्या ओळखीवर आम्ही इला होता इकडे. तर काका येता होता आम्ही.
बाय.
चला. तर ही आपली गँग, आपली म्हणजे मेन माणूस होता हे दोन. खंय पण जाऊचं असला ना
मिशन 2 ला माडबन.
तर मित्रांनो, खंय पण जाऊचं असलं तरी आपल्या सोबत असतं ते. आणि एक प्रज्योत जोशी, माझो सक्को भाव म्हटलंच तरी चालत, तो नाही कारण मुंबई हा. तर हे आपले दोघे, म्हणजे आम्ही तिघे गावीच असतो, तर खास पंटरत. हय बघा.
चला गाईज, मिशन 2 माडबन.
ना बघा, लांबसून पण एकदम मस्त खतरनाक वाटता. म्हणजे पाठीमागे डोंगर हा आणि खाली म्हणजे मंदिर हा असा गावदरीत. तर एकदम खतरनाक वाटता. आणि इकडचं पण व्ह्यू बघा.
जायच्या थंय तुम्ही लवकर.
खतरनाक. तर मित्रांनो, आपलं दोन ठिकाणचं प्लॅन झालं होतं. माडबन का जायचं होतं, तर माडबन का जायचा कॅन्सल केला आणि डायरेक्ट देवळातच इला. तर देवळात येऊन मस्तपैकी भारी वाटला. तर मित्रांनो, आता जात आहो घरी. तर मित्रांनो, आम्ही गेलेलो आता जांभलवाडीत, म्हणजे मिठगावने जांभलवाडी खालची वाडी. तर देवस्थानाच्या इकडे गेलो होता, श्रीदेव ब्राह्मणदेव. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. तर मित्रांनो, इकडेनच व्हिडिओचा एंड करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.